नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत. छान लालभडक गाजरं पाहून समजलंच असेल आजची रेसिपी आहे गाजराचा हलवा. अप्रतिम चवीचा आणि खरंच अगदी एक चमचा खाल्लं तर किती खावा असा वाटणारा हा गाजराचा हलवा. तर पाहूया आपण याची रेसिपी. खूपच अप्रतिम चव झालेली आहे आणि आपण त्याची आता रेसिपी पाहूया. यासाठी मी एक किलो गाजर स्वच्छ धुवून साफ करून त्याचे असे गोल गोल काप करून घेतले. आता एका कढईमध्ये गाजराचे काप घातले आणि कढईला गाजर लागू नये म्हणून थोडंसं दूध घालून घेतलं आणि मंद आचेवरती झाकण ठेवून एकीकडे मी गाजर असे शिजत ठेवले आणि दुसऱ्या बाजूला अर्धा लिटर दूध मी आटवायला ठेवले. एक किलो गाजर आणि अर्धा लिटर दूध मी गरम करायला ठेवले आणि आता गाजर असे छान मऊसूत शिजून झाले. त्यानंतर त्याला असे चमच्याने बारीक करून घेतले. त्यानंतर मॅशरनी गाजर असे छान मऊसूत आणि बारीक, जेवढे मला बारीक करून घेता येईल तेवढे मी ते बारीक करून घेतले. गाजर छान शिजले होते आणि ते व्यवस्थित बारीकसुद्धा होत होते. खरं तर आपण इथे किसण्याचं कष्ट न घेतल्यामुळं आपल्याला ही सोपी आयडिया इथे वापरलेली आहे. यानंतर अर्धा लिटर दूध मी पूर्ण आटून घेतलं आणि घट्टसर दूध यामध्ये मी आता शिजायला घातलं. आता हे गाजर या दुधामध्ये आपल्याला आधी पूर्ण शिजून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे आणि थोड्या वेळ असंच आपल्याला हे आटून घ्यायचे. कढईमध्ये मी दूध आणि गाजर व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि गाजर त्यामध्ये चांगले मी शिजून घेत होते. आता कढई खाली लागू नये म्हणून मी एक ते दोन चमचे असं थोडंसं यामध्ये तूप घालून घेतलं आणि व्यवस्थित हलवून यावरती झाकण ठेवलं आणि याला मंद गॅसवरती शिजत ठेवलं. त्यानंतर मला ड्रायफ्रूटसुद्धा बारीक करून घ्यायचे होते, तर मी काजू आणि बदाम घेतले आणि आता त्याचे काप करायला सुरुवात केली. इकडे मिश्रण छान मी हलवून थोडा वेळ असंच शिजायला ठेवलं आणि रविवार होता तर एकीकडे गाजराचा हलवा आणि एकीकडं मस्त अरुण धवल आणि जान्हवी कपूर यांची मस्त मूव्ही लावली होती आणि ते पाहायचं काम माझं चालू होतं. तर ते पाहता पाहता ड्रायफ्रूट कट करायला घेतले. खरं तर इतर दिवशी टी व्ही पाहायलाही वेळ मिळत नाही, पण आज रविवार असल्यामुळे सगळे घरी होते आणि त्यामुळे असं एकत्र बसून मूव्ही लावला होता.
पण झालं काय, मूव्हीचा एन्जॉय घेता घेता आतमध्ये कढई गॅसवर आहे हेच विसरून गेले आणि मग पटकन लक्षात आलं तोपर्यंत कढई थोडीशी खाली लागली. मग अशी माझी फजिती झाली. त्यानंतर मग मी पॅन दुसरा ठेवला, तोपर्यंत माझे ड्रायफ्रूट कट करून झाले होते. ते तुपावरती मी छान असे परतून घेतले, पूर्ण थोडेसे असे लालसर होईपर्यंत आणि मनुके यामध्ये फुगेल इथपर्यंत मी ड्रायफ्रूट असे छान परतून घेतले.
I miss
त्यानंतर मूव्ही पाहायचा सोडला आणि किचनमध्ये हलव्यावरच लक्ष केंद्रित केले. छान ड्रायफ्रूट्स परतून झाल्याच्यानंतर आता त्या ज्या करपलेली कढई झाली होती त्यातला सगळा गाजराचा हलवा या पॅनवर ट्रान्सफर करायचा होता. तर ड्रायफ्रूट आता छान माझे मंद आचेवरती मी असे परतून घेतले आणि त्यानंतर यामध्ये मग हलवा ट्रान्सफर करून घेतला. आणि मस्त तूप आणि ड्रायफ्रूटवरती आता हा आपला दुधामध्ये चांगला शिजून निघालेलं हे गाजर अजून छान परतून घेतलं. तुपावर परतून घेतल्यावर आता आपण याच्यामध्ये साखर घालून घेतली आणि हे सर्व छान एकजीव करून घेतलं. आता मस्त गाजर तर आपलं शिजून झालंच होतं, आता फक्त आपल्याला साखर विरघळून त्यामध्ये मिक्स करून घ्यायची होती. पण ही साखरसुद्धा आपल्याला पूर्ण पाणी आटेपर्यंत परतून घ्यायची आहे. आता यावरती एक ते दोन चमचे वेलची पूड घातली आणि हे सर्व मिश्रण एकजीव करून घेतलं. आणि आता तुम्ही पाहू शकता साखरही आपली विरघळत आली होती, वेलची पूडही छान मिक्स झाली होती. पण पूर्ण पाणी आटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचंय. जेव्हा पूर्ण परतून होतं तेव्हा असं तूप बाजूला सुटतं आणि हलवा पूर्ण असा चांगला सुक्का होऊन जातो. ड्रायफ्रूटसुद्धा त्याच्यामध्ये चांगले शिजले जातात. आणि या पद्धतीने अगदी आता माझा हलवा होतच आला होता. तरी पूर्ण या प्रोसेसला माझा जवळजवळ अर्धा तास झाला होता. म्हणजे जवळजवळ तीस ते चाळीस मिनटं पूर्ण हलवा बनवायला माझा वेळ गेला होता. पण खरंच खूप अप्रतिम चवीचा आणि खूपच टेस्टी असा हा हलवा बनवून तयार झाला होता. खरं तर थोडीशी फजिती झाली माझी, कारण माझ्याकडून पूर्ण कढई करपून गेली होती.
कढईची हालत या प्रकारे झाली होती, खाली पूर्ण करपली होती, पण मी वरचा सर्व हलवा काढून घेतला होता. नशीब थोडक्यात माझं लक्षात आलं, नाहीतर माझी हलव्याची पूर्ण मेहनत वायाला गेली असती. तर माझ्याकडून तर ही चूक झाली आहे, तुम्ही ती करू नका. आणि स्वयंपाक पाहताना मूव्ही मला खूपच महाग पडले. तर या प्रकारे आता माझा हलवा अगदी मस्त घट्ट होत होता आणि अगदी पाच मिनिटावर हलवा आपला आता पूर्ण होईल. मस्त त्याचा स्मेलही खूप छान येत होता आणि मुलांना घाई झाली होती, कधी हलवा होतोय ना कधी खायला मिळतोय, कारण ऑलरेडी दोन तीन दिवसाआधी गाजराच्या आपण घाऱ्या केल्या होत्या आणि त्या फस्तही झाल्या होत्या, त्यामुळे आता हलव्याची रेसिपी चालू होती. आणि अशा प्रकारे आता आपला परिपूर्ण असा हा गाजराचा हलवा तयार झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता पूर्ण त्यामधलं पाणीही आटलेलं आहे आणि असा मस्त घट्ट हलवा आपला तयार झालेला आहे. तर मी तुम्हाला असं चमच्यात घेऊन सुद्धा तो दाखवते की एकदम परफेक्ट त्याला तूप वगैरे सुटलंय आणि असा मस्त आपला हा हलवा तयार झालाय. खरं तर पाहता क्षणीच तोंडाला पाणी सुटतंय अशा पद्धतीचा आपला हा मस्त खवा, दूध, ड्रायफ्रूट घालून हा हलवा आपला रेडी झालाय. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा असा हलवा नक्की करून पहा आणि नक्की कमेंट करून सांगा कसा झालाय ते. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना शेअरही करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी आवडली का. जे नव्याने पाहतात त्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला इतर रेसिपींचं नोटिफिकेशन येईल. तर भेटूया पुन्हा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.